जीवनदीप कनिष्ठ महाविद्यालयात आषाढी एकादशी निमित्त वृक्षदिंडी सोहळा उत्साहात साजरा. कनिष्ठ महाविद्यालयात वृक्षदिंडी सोहळा आयोजित करण्यात आला. सदर सोहळ्यात विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून पांडुरंगाचा जयघोष केला. तसेच सर्व विद्यार्थ्यांची खर्डी दळखण गावातून वृक्षदिंडी काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी गावातील नागरिकांना वृक्ष लागवडीचे महत्त्व घोषणाद्वारे समजावले. वृक्षतोडीमुळे होणारा वनांचा तदनुषंगाने पर्यावरणाचा ऱ्हास व त्यामुळे येणारी नैसर्गिक आपत्ती यावर प्रकाश टाकला आणि गावातील नागरिकांना वृक्ष लागवडीसाठी झाडे लावा झाडे जगवा यांसारख्या घोषणा देण्यात आल्या. सदर वृक्षदिंडीला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि प्रत्येक जणांनी किमान एक तरी वृक्ष लागवडीचा संकल्प केला. सदर कार्यक्रम जीवनदीप महाविद्यालयाचे अध्यक्ष रवींद्र घोडविंदे सर यांच्या संकल्पनेतून आणि महाविद्यालयाचे प्राध्यापक श्री कलकटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महाविद्यालयाचे दीपक विशे sir, Patil madam, Dhasade sir, Gaikwad sir, Sarita Kedari madam, Sakshi Mokashi, Santosh Sable sir, Sonawane sir यांचे अनमोल सहकार्य लाभले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंदू वृत्तवाहिनी.